तांबडा हरण्या सायलेंट उषा हेलिकॉप्टर पाहिजे छब्या स्वतः जोडणं बाळदादा हजार यांची. भुजार नाग्या भंडा असबे ब्रेकफेल पाहिजे जनरल गटात सुटणार आहे. गाडीवान परसोगळगाव. ताशा पाटील म्हैसाळ सुंदरे आणि अभिमाने चिमण्या. गाडी जनरल गटात सुटणार आहे. गाडीवान संतू काका पांढरे. बैलांची नावं कुठल्या गटात सुटणार आहे? बघ गटात. आणि गाडीवान विकास कुसगाव. मालका स्टार वर्षा बागेवाडी फुल्या. कुठल्या गटात सुटणार? बघा गाडीवान अनिल बंडगर. कोन्नूर कोन्नूर राव नाईक. बैलाचं नाव काढतो ह्याचं सराटी चिमण्या. कुठल्या गटात सुटणार आहे? जनरल. गाडीवान त्या गजा काय आणि तो फुल्या. गाडी बघाटा सुटणार आहे काय? बघाटात. गाडीवान नितीन महाराज. गाडी कुठल्या गावची? रांजणी. नाव नाव खोंडाचं नाव काय सांगा जरा.
नाव बंडे.
भांड्या. आणि हो
त्याचं नाव हरण्या.
हरण्या. गाडी कुठल्या गावची?
ही गाडी डफळापूर.
डफळापूर. गाडीवान हां आकले आणि तलाठीचं आहे होय?
हे अंकलेच आहे आणि हे खलाटीचं आहे. खलाटी खलाटी.
कलाटे.
हां.
गाडी कुठल्या गाडात सुटणार?
आदतला.
आदत.
हां.
गाडीवान
अनिल बंडकर.
अनिल बंडकर.
कलोते.
हां
सांगली गलशा.
सांगली गलशा बाळनाईक कलोते.
बाळनायक कलोते.
गाडी बघाट सुटणार आहे काय?
हा.
बघत. गाडीवान सत्यशप्पा. अतनी हरण्या बिलोडी हरण्या. गाडी बघाटा सुटणार आहे. गाडीवान संतू काका पांढरे. खोंडांचं नाव पिंट्या आणि बेजा. आदात सुटणार आहे का? गाडीवान 96 रुपये. नाग्या हो हनम्या. गाडी कुठल्या गाड्या सुटणार? दुसरा दुसरा. गाडीवान मिरज भंडावा. अन्या बुलेट पाहिजे. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
बघ.
ब गटात. गाडीवान संभा पाटील.
संभा पाटील.
नाव काय खोंडाचं?
नाव नाव
बैजन हरण्या.
बैजा आणि हरण्या. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
दुशात.
दुसऱ्यात. गाडीवान
बंडा खेलार.
बंडा किल्ला. चिमण्याने सुंदर्या. कुठल्या गटात सुटणार आहे? जनरल.
हे किटकॅट हरण्या.
पलीकडचं
तुमचं नाव काय?
कोणाचं?
बैलाचं नाव?
सनी मोरे.
बैलाचं नाव?
हनम्या.
आणि म्या.
तेर नाम म्हणा.
कुठल्या गटात सुटणार आहे?
दिशा.
दुसऱ्या दुसऱ्यात. हो.
हां, ह्यो हौशा.
हौशा. तो पलीकडचा
ह्यो फायटर बैजा सिद्धेवाडी.
फायटर पाहिजे काय? बघा सुटणार आहे बघ.
हां, बघटात.
गाडीवान कोण?
बंडा बंडा सिद्धेवाडी.
भंडा सिद्धवाडी.
सिद्धेवाडी.
सिद्ध. हरण्या आणि लाल्या कुठल्या गटात सुटणार आहे?
नेला काय कोणी मग?
दुसऱ्या दुसऱ्या. गाडीवान चितंग्या. गाडी बघाटा सुटणार आहे काय? गाडीवान कोण आहे? पप्पू खोत. नाव?
जुजार पक्षा.
गुजार पक्ष आणि
तुफान हरण्या. तुफान हरण्या.
तोपान हरणे. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
बगट.
बघत. गाडीवान सागर नरोटे आरगचे.
सागर नरोटे. आरग.
बैलांचे नाव सांग खोंडांचे.
सुंदर्या आणि हरण्या.
सुंदरा हरण्या.
हा.
परत गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
दुसऱ्या दुसऱ्या.
दुसऱ्या. गाडीवान कोण आहे?
गाडीवान बल्लू लिंबिके. बेडग.
बेडगचे.
हा.
कॅडबरी बटलर. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे? बघ गटात. गाडीवान तुकाराम बोले. तुकाराम.
पोपट हिवरे.
हां, पाखऱ्या. आणि हो कुठल्या गटात सुटणार? आदतला. गाडीवान सांगोला राजा आणि गजा जनरल गाडात गटात सुटणार आहे.
आपलं गटात आले का नाव पहिल्या गटात?
छब्या आणि हरण्या गाडी आदत सुटणार आहेत. गाडीवान तुकाराम हुलगे. बैजा आणि तो तो तेजा. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे? कुठल्या गटात सुटणार आहे म्हणलं? बघा. गाडीवान रावदादा पांडेगाव. पांडे.
ब्रेकफेल पाहिजे आता.
सरपंच भैया.
सरपंच पाहिजे. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
शानूरबाय दुसऱ्या दुसऱ्या.
दुसऱ्या दुसऱ्याच. गाडीवान शानूर बाय. बैजा आणि बंड्या. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे? बघ गाडीवान तुकाराम मुलगी. किंग गोलाशा. कुठल्या गटात सुटणार आहे गाडी? बघ गटात. गाडीवान
राहुल हक्की.
राहुल. ब्रेकफेल शबेत तो सोनी बैजा. कुठल्या गटात सुटणार आहे? बघत गाडीवान चिमण्या हनम्या. बघ गटात सुटणार आहे काय? बघ गाडीवान कोण? हां.